नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत अ, उदगीर रोडवरील सिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या बाजूला. माझ्या पाठीमागचे जे चित्र आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणार आहात की निवडणुकीचं आता अ, घुमसूम सुरू झालेली आहे. यात अनुषंगानं पोलीस यंत्रणेकडून सुद्धा अ, या रस्त्यावरती कोणत्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडणार नाही किंवा चुकीच्या पद्धतीची जे काही म- मालमत्ता असेल किंवा प- पैशाचा व्यवहार असेल किंवा शस्त्र वगैरे या ठिकाणाहून जाणार नाहीत याची काळजी अ, करण्याकरिता बंदोबस्त पोलीस यंत्रणेकडून या ठिकाणी झालेला आहे. प्रत्येक वाहनाची या ठिकाणी तपासणी होत आहे. त्याचबरोबर निवडणुकीमध्ये काही अ, मतदारांना आमिष दाखवण्यासाठी काही जर मागवत असतील किंवा काही साधनं जरी असतील तर ते साधनाला सुद्धा या ठिकाणी जप्त करण्यासाठी पोलीस यंत्रणा आता सज्ज झालेली आहे. देगलूर शहरामध्ये अशा पद्धतीचे अनुचित प्रकार घडणार नाही याकरिता पूर्ण यंत्रणा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सज्ज झाल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. पाहत रहा Mind Light media. सध्याची परिस्थिती निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची आणि कोणत्याही पद्धतीचा गैरव्यवहार होऊ नये या अनुषंगाने सुद्धा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वेगवेगळे पद्धतीचं नियोजन करण्यात येत आहे. तर काय नियोजन आपण केलेलं आहे सर?
आम्ही देगलूर शहराच्या जे आतमध्ये येणारे रस्ते आहेत आणि बाहेर जाणारे रस्ते आहेत या तीन ठिकाणी आम्ही एस एस टी पॉईंट म्हणजे स्थापन केलेला आहे आणि सदर एस एस टी पॉईंटवर महसूलचे पथक तसेच पोलीसचे पथक उपलब्ध राहणार आहे आणि येथून येणाऱ्या प्रत्येक वाहन आम्ही चेक करणार आहोत आणि त्या वाहनामध्ये जर बेकायदेशीर जास्त कॅश असेल पन्नास हजाराच्या वर, तसेच आर्म्स ऍक्टनुसार जे काही वेपन शस्त्र वगैरे असतील ते जप्त होणार आहेत. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये कोणी उमेदवार जर कोणत्या वस्तू वगैरे वाटप करणार असेल, असा काही स्टॉक वगैरे येत असेल ते देखील आम्ही ते चेक करून जप्त करणार आहोत व इतर जे संशयित वाटेल ते सर्व आम्ही या ठिकाणी जप्त करणार आहोत.
एकूणच पोलीस यंत्रणेकडून सर्व जी काही टीम आहे ती आता पुरेशी आहे आणि गरज पडल्यास आपण वरिष्ठांना तसं कळवणार आहात काय?
ठिकाणी चार जवान जे आहेत सध्या सफिशियंट आहेत. जर गरज पडली तर आम्ही देखील या ठिकाणी येऊन त्यांना मदत करणार आहोत.